नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमीला स्वागत आहे. बघा, आपल्या ॲपवर आहे ना, एक नोव्हेंबरला मी एक कंबाईन प्रिलिम संबंधीची revision बॅच चालू केली होती. पण ती कंबाईनची prelims जानेवारीच्या ऐवजी फेब्रुवारीमध्ये झाली आणि फेब्रुवारीची परीक्षा आता बऱ्याच पुढे झाली गेली group सीची जूनमध्ये. मग ती बॅच आपली पूर्ण झाली होती, त्यानंतर मी तिचे ॲडमिशन बंद करून दिले होते. पण आता असं आहे की group सीची परीक्षा पुढे दोन महिने चालल्या गेल्यामुळे थोडा वेळ मुलांकडे आहे अभ्यासाला. मग काही विद्यार्थी असे होते की ज्यांनी ती बॅच केली नव्हती, त्यांचं मत होतं की सर तोच revision प्रोग्राम आम्हाला ग्रुप सीसाठी उपलब्ध करून द्या. त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे की ती बॅच आता आपल्या ॲपवर उपलब्ध करून दिलेली, म्हणजे जी आधी रेकॉर्ड केलेली होती कंबाईन बीच्या एक्झामसाठी, तीच बॅच ग्रुप सीसाठी उपलब्ध करून देतोय. कारण कंबाईन बी आणि कंबाईन सीमध्ये काही फार मोठा फरक नाही आहे, विषयांमध्ये पण नाही आणि प्रश्न विचारण्याच्या क्वालिटीमध्ये काही फार फरक नाही आहे. त्यामुळे तोच अभ्यास तुम्हाला इथे कंटिन्यू करायचा आहे. तर त्या बॅचचं नाव होतं Smart Revision Programme. तिचं टार्गेट काय होतं? Combine prelims. मग आता ग्रुप बीचे तर prelims होऊन गेले, ग्रुप सीच्या prelims साठी हा कोर्स आहे. ही पाचशे एक्क्याऐंशी रुपये, यामध्ये पाच जी एसच्या विषयांची revision केलेली आहे. पन्नास दिवसामध्ये पन्नास व्हिडिओ आणायचे होते, पण काही व्हिडिओ जास्त झाल्यामुळे म्हणजे डबल व्हिडिओ झाल्यामुळे शंभर प्लस व्हिडिओ त्यामध्ये आहेत. शंभर प्लस व्हिडिओ असण्याचे कारण काय की व्हिडिओ कधी कधी लहान झाले किंवा एखाद्या टॉपिकवर थोडं जास्त डिस्कशन घेतलंय. आमचा प्लॅन असा होता की फक्त विषय शिकवायचा असं, पण नंतर त्यात आम्ही आयोगाचे प्रश्न पण ॲड केले म्हणून व्हिडिओ थोडे लांबून गेले. तर शंभर व्हिडिओ आहे त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की revision च्या अनुषंगाने हे व्हिडिओ तयार केलेत, म्हणजे कसं शिकवताना सर्व शिकवले, पण तुम्हाला मुद्दामून सांगण्यात आलंय की हा पॉईंट महत्त्वाचा आहे prelims साठी, हा पॉईंट जास्त महत्त्वाचा नाही. म्हणजे तुम्हाला नेमकं समजलं पाहिजे की कोणत्या गोष्टीचा अभ्यास करायचा आणि कोणत्या गोष्टीचा अभ्यास करायचा नाही. मी ना दोन मिनिटांमध्ये तुम्हाला बॅचची थोडीशी माहिती सांगतो. बॅचचं टार्गेट काय राहील? बॅचचं टार्गेट आता ग्रुप सीचं परीक्षा राहील. अजून सत्तर दिवस बाकी आहे परीक्षेला. सत्तर दिवस जर तुम्ही योग्य revision केली तर फार जास्त चान्स आहे की तुम्ही प्रिलिम क्वालिफाय होऊन जाणार. तर मग गोष्ट अशी आहे की एक जूनच्या परीक्षेला आपल्याला टार्गेट करायचं आहे ग्रुप सीच्या. पाच जी एसचे विषय त्या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र. आणि करंटचे जे व्हिडिओ आहेत दोन हजार चोवीसचं करंट त्यामध्ये कव्हर केलं आहे, पण ते ॲपमध्ये नाही आहे, ते आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. मग यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दोन हजार चोवीसचं सर्व करंट मिळून जाईल, पंचवीसचं करंट त्यामध्ये घेतलेलं नाही आहे. लेक्चर्स शंभर प्लस लेक्चर आहे त्यामध्ये, कारण थोडंसं डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. माझा तुम्हाला सल्ला असा राहील की सर्वच लेक्चर बघितलं पाहिजे असं काही नाही आहे. जर समजा तुम्हाला एखादी गोष्ट येते बरोबर, तर ती ते व्हिडिओ काही बघू नका. पण जर समजा तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला अणुची रचना समजून घ्यायची तर तुम्ही ते व्हिडिओ बघितले पाहिजे. थोडक्यात शंभर प्लस व्हिडिओ आहे, सर्व सिलेबस कव्हर केला आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडी जास्त दिसत आहे. सत्तर दिवस आहे आपल्याकडे, तुम्ही सत्तर दिवसामध्ये सत्तर व्हिडिओ जरी बघितले महत्त्वाचे तरी तुमचे पाच ते सात मार्क्स वाढले तरी पाच ते सात मार्क्स भरपूर असतात prelims क्वालिफाय करायला. तर त्यामुळे गोष्ट अशी आहे की म्हणजे पाच ते सात मार्क्समध्ये मेरिट ठरून जातं. तर त्याच्यामुळे गोष्ट अशी आहे की एकशे वीस व्हिडिओ आहे, कारण डिटेलमध्ये सिलेबस कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला वाटतं की जास्त व्हिडिओ तर तुम्ही काय करा, जे महत्त्वाचे व्हिडिओ तेवढेच बघा, सर्वच व्हिडिओ काही बघण्याची गरज नाही. माझी तर अपेक्षा राहील की तुम्ही डबलच्या स्पीडने व्हिडिओ बघा, रोज दोन दोन व्हिडिओ बघा, म्हणजे सर्वच व्हिडिओ कव्हर होतील अशी माझी अपेक्षा आहे, जेणेकरून काही टॉपिक राहून नको जायला.
व्हॅलिडिटी पाच जूनपर्यंत आहे, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर सुद्धा चार दिवस तुमच्याकडे ती बॅच राहील, तर नंतर काही त्याचा उपयोग राहत नाही तसं पण. फी पाचशे एक्क्याऐंशी रुपये, म्हणजे प्रत्येक विषय तुम्हाला शंभर रुपयाच्या पेक्षा कमी प्राईस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाच विषय जी एसचे आणि करंटचं तर यूट्यूबवरच टाकून दिलं, तुम्ही ते तिथे बघू शकता. तर अशा प्रकारची बॅचची बेसिक माहिती होती. बघा शिकवण्यामध्ये बघा इकॉनॉमिक्स अँड सायन्स मी शिकवलं आहे, पॉलिटी विनोद सरांनी शिकवलं आहे आणि जे करंट यूट्यूबर आहे ते पण विनोद सरांनी शिकवलं आहे, जॉग्राफी सत्यपाल सर शिकवत आहे आणि हिस्ट्री नंदकुमार सर यांनी शिकवलं आहे. बॅच संबंधीची सर्व माहिती मी आधीच टाकून ठेवली होती आपल्या यूट्यूबवर पण आणि त्या जुन्या बॅचमध्ये पण, तर तुम्ही एकदा तिथे जाऊन चेक करू शकता की कसं शिकवलंय, काय शिकवलंय. आणि हे फक्त बॅचचं इंट्रोडक्शन म्हणून मी हा व्हिडिओ टाकला होता. तुम्हाला बॅच संबंधी अजून काही माहिती पाहिजे असेल तुम्ही या दोन नंबरवर कॉल करा, तुम्हाला यासंबंधी पूर्ण माहिती मिळून जाईल. बॅचचा फायदा कोणाला होईल? त्यांनी आधी अभ्यास केला आहे पण त्यांचा थोडासा कॉन्फिडन्स कमी आहे, त्यांना या बॅचचा फायदा होईल. काही विद्यार्थी असे की ज्यांना मागच्या prelims ला अभ्यास असून मार्क्स मिळाले नाही, त्यांना पण या बॅचचा फायदा होईल, कॉन्फिडन्स वाढेल. आणि तिसरी गोष्ट अशी की काही विद्यार्थी असे असताना त्यांचा अभ्यास असतो पण सखोल अभ्यास राहते, म्हणजे कसं पॉलिटीचा अभ्यास केला आहे पण पंचायतराजचा अभ्यास केलेला नाही, बरोबर, सायन्सचा अभ्यास केला आहे पण सायन्समध्ये केमिस्ट्रीचा अभ्यास केलेला नाही, तर अशा विद्यार्थ्यांना हा फायदा होईल. कारण कसं आहे, बॅचमध्ये सर्वच टॉपिक कव्हर केले, त्यामुळे जे टॉपिक तुमचे वीक पॉईंट आहे त्यांच्यावर तुम्हाला फोकस करता येईल. तर ज्यांना पण group c टार्गेट करायचे अशा मित्रांना तुम्ही सांगा की ही बॅच त्यांना फायदा करू शकते, तुम्हाला घ्यायची तुम्ही बॅच घेऊ शकता. पाच जूनपर्यंत व्हॅलिडिटी आहे, म्हणजे तुमची group c ची परीक्षा त्यामध्ये होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.